मित्रांनो, जय शिवराय. आणि सध्या आपण आहे सुंदरवाडी मैदानात आणि आज याच मैदानात मागच्या वेळेस पण अ, जवळपास एक नंबर अ, होता होता राहिला आणि आज पण अ, मागच्या वेळेस पण एक नंबर झाला माझ्या मते ना.
हो,
हां, म्हणजे कितवा मैदान आहे एक नंबर झाला इथं
हे तिसरं मैदान आहे लखनचं, एक नंबर केला होता ह्याच मैदानावर.
याच मैदानामध्ये? बर, म्हणजे योगायोग जुळून येतो आणि अ, गाडी फायनलला राहते, एक नंबर करते, सगळ्यात महत्त्वाचं.
हो,
काय सांगाल किशोर भाऊ?
काय लखन हा शिस्तीचं बैल आहे आणि नंबर एकला आहे, टॉपला बैल आहे सध्या.
हम्म.
एकदम बैल फ्रेश आहे, कोणत्या बैलाला घेऊन एक नंबर करतो बैल.
बर,
बैलाची क्षमता आहे, ताकद आहे, पूर्ण आहे.
मग काय सांगाल, वेळोवेळी ज्या ज्या वेळेस अ, अ, माझ्या मते सम्राट आणि लखन ही दुसऱ्यांदा गाडी पळाली आणि पहिल्यांदा जेव्हा नाशिकला गाडी पळाली होती तिथंही एक नंबर केला होता.
हो, दुसऱ्यांदा. हो, हे बघ, जे नाशिकला बी गाडी शमील पब्लिकला लागून सम्राट तर सम्राट चांगला पळाला आणि आज बी शमीला पब्लिकलाच गाडी लागली तर चांगला पळाला बैल.
कशी पळाली गाडी आज? हां हां बर,
आणि लखनचं आणि त्याचं सूत्र चांगलं आहे, पळण्याचे शिस्तीचे बैल आहे, दोन्ही बी टॉपचे बैल आहे.
हां हां. आता तुम्ही नेहमी ल- लखनच्या गाडीवरती बसता, पण आज ज्या पद्धतीने गाडी पळाली, कारण सम्राटला सम्राटला पण गती सध्या चांगली प्राप्त झालेली आणि सध्या लखन ज्या फॉर्ममध्ये, काय वाटतं लखन विषय?
हो हो आहे. लखन हे बघा, लखन तर टॉपलाच पळणारा नंदी आहे.
हम्म.
गेले तीन वर्षापासून एक नंबरमध्ये पळतो बैल, त्याच्यामध्ये काही शंका नाही. याचे खाली सुटीमध्ये जर काही जर झालं, सुटी करणारा कोण तरच गाडी मार खाती, नाही तर गाडी मार शंभर टक्क्यात गाडी मार नाही खाणार.
हम्म. बरं बरं. आवी पण आहे आपल्यासोबत, द्या माईक द्या आवीकडं.
कसं आहेत आमच्या इथं.
आवी शेठ, काय सांगशाल, अं, कसा पायरा जुळून आला महत्वाचा?
पैरा काय नाही, अं, सहज असाच अं, किशोर भाऊला फोन आलता.
हम्म.
किशोर भाऊला म्हणलं थांबा आपण विचार करू दोन मिनटात तुम्हाला सांगू.
बर बर.
तर मग मी शाकीरभाईला फोन केला लगेच.
हम्म.
शाकीरभाईला म्हणलं आपली गाडी पळवायची का? ते म्हणे पळवू, नाही का अडचण.
हम्म, हम्म.
तर मग लगेच यांना म्हणलं दोन मिनटं मला द्या.
हम्म.
लगेच यांना फोन केला आणि अं, पैरा जुळवला लगेच.
बैल अं, इकड हेच मैदान झाल्यानंतर माझ्या मते कुठलं मैदान झाल्यानंतर?
नाशिकचं मैदान झालं नंतर.
नाही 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 हे मैदान झालं, या मैदानात एक नंबर केला, याच्यानंतर कुठलं मैदान झालं?
हो,
अं, हो, चिपळूण लगेच.
चिपळूणला गेला होता ना बैल? बर. अं, चिपळूणला कशासाठी, काय नेमकं तिथं काय कार्यक्रम होता?
तिथं प्रदर्शन होतं आणि सगळे जेवढे टॉपचे नंदी आहेत तेवढे संपूर्ण बैल तिथं होते.
बर. हम्म. प्रमुख पाहुणा म्हणून अं, लखन होता तिथं.
हो हो
बर. आता प्रवास अं, इतका लांब म्हणजे जवळपास पाचशे ते सहाशे किलोमीटर रन झाला असेल.
म्हणजे कंप्लीट जाऊन येणं बाराशे किलोमीटर झालं आम्हाला.
बाराशे किलोमीटरचा.
हां, बाराशे किलोमीटर झाला.
हो.
इतका रन करून आला. बैल बसतो का गा- गाडीत?
नाही, बसत नाही.
बसत नाही.
नाही नाही
मग अं, हा प्रवास
नाही, आता बैलाला सवय पडेल आहे आणि महाराष्ट्रातला एकमेव बैल असेल का सगळ्यात जास्त प्रवास करणारा लखन आहे.
बरोबर, तो एक रेकॉर्ड झालेला त्याचा.
हो, रेकॉर्ड आहे त्याचा. आणि कुणी म्हणायचं बी नाही की माझा बैल ह्याच्यापेक्षा जास्त फिरला, असं कुणी म्हणायचंच नाही, कारण की सगळ्यात जास्त गाडीत फिरणारा एकमेव बैल आहे.
हां बर, ते तर मान्य करावं लागेल, कारण विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, जिथे जाईल तिथे.
बैल पार एम पी बॉर्डर तिकडं मुंबई, आता ते तेवढ्या लांब गेलो चिपळूणला पण.
हम्म. बर, अ, भरपूर प्रवास झाला आणि तो प्रवास करून ज्यावेळेस इथं येतो, आता इथं आले कधी तुम्ही संभाजीनगरला बैल घेऊन?
आम्ही परवाच्या दिवशी.
परवा आले. एक दिवस आराम भेटला बैलाला आणि लगेच मैदानात पळवला.
हो, एक दिवस आराम भेटला कालचा. कालचाच फक्त आराम भेटला आणि आज मैदानात पळालो.
हां. अ, कितव्या गटात कितव्या तासावर गाडी होती?
एकवीस व्या गटात होती, तीन नंबर तासावर.
हं. बरं. आणि सेमीला
सेमीला कड आली होती,
कडाल ते
कड आली होती.
दुसऱ्या सेमीत पळालो.
बरं. फायनलला फायनलला तीन नंबर तास होता.
फायनलला तीन नंबर तास लागला.
अ, गाडी कशा पद्धतीने काय वाटतं तुला? एक अ, आता आनंद कायमच आहे तुम्हाला, पण सम्राट आणि लखन ही गाडी दुसऱ्यांदा पळाली आणि दुसऱ्यांदा पळाली तर अ, दुसऱ्यांदा पण एक नंबर केला.
हो, चांगली गाडी पळते आणि ज्याच्या ज्याच्या शीटने गाडी पळते दोन्हीला तळ खालून चांगलं आहे.
हम्म. बर.
म्हणजे थोडासा म्हणजे असं काही हे नाही, गाडी चांगलीच पळते.
हम्म. आता कुठल्या मैदानात अ, लखन दिसेल आपल्याला?
आता बैल उद्या ह्याला जाणार आहे, विदर्भाला जाणार आहे उद्या.
सेकंदला विदर्भामध्ये.
बरं. किती तारखेचं सेकंद?
उद्यापासून चालू, आजपासून चालू आहे.
हम्म.
उद्या आणि परवा दोन दिवसाचा आहे.
बरं.
तीन दिवसाचा खेळ होता आज, पण आजच जायचं होतं, पण हे मैदान करून जायचं होतं. तर आता उद्या दुपारी बैल जाईल.
आता हे तीन फेऱ्याचं मैदान जवळपास अ, मोठा पल्ला असतो. सेकंदाच्या मैदानाला काहीच वाटत नाही त्याला. तुम्ही इकडून जरी त्याला पळवून नेलं आणि उद्या जरी पळवलं तरी त्याला त्या मैदानात पळायला काही हे नसतं.
नाही नाही काहीच नाही, नाही काय अडचण. आता उद्या पळायचाच आहे तसा बैल.
बरं, चालतं, शुभेच्छा राहतील. आणि लखन ज्या पद्धतीने पळतोय सध्या, त्याचा पळ आहे तो मला नाही वाटत अ, सध्या त्याची गाडी अ, कुठे घासाघाशीत किंवा काय असं काही होईल.
नाही, आता बैल आहे बघा, बैलाचं कसं असते तुम्हाला सांगायचं, सगळ्याचीच नंदी चांगले पळणारे आहेत.
हां,
होत असते बैलात उन्नीस बीस समजा झालं काय, बैल आजारी बिजारी पडला किंवा काय लागलं बिगलं त्यावेळेस होऊन जाते ना, तसं थोडं आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
असे लय वेळा नंदी पळणारे आहेत.
चाल. मनोहर भाऊ नाही आले का?
भाऊ आले होते पण तिकडे खाली सुट्टीलाच होते, वर आलेच नाही ते.
बरं बरं, चालतं, शुभेच्छा राहतील तुमच्या संपूर्ण टीमला. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासोबत हबीब भाई आहे, सम्राटचे मालक. भैया नमस्ते.
नमस्कार.
सकाळी आनंद होता चेहऱ्यावरती आणि आनंद याच्यामुळं होता की सध्या सम्राट पण गुलालात आहे, सम्राट चांगल्या गतीत आहे आणि त्याच्यात आनंद द्विगुणित असा की लखनमध्ये पायरा लागला.
हा, लखनमध्ये पायरा लागला मग आनंदच होतो. सगळ्याच लोकांना अपेक्षा होती गाडी बैल दोन्ही टॉपचे, गाडी एक नंबर करणार.
हां हां बर.
बरेच आता लहान मुलं सुद्धा म्हणत होते गाडी एक नंबर करणार घरी येऊनच.
आज सकाळपासून आज सोशल मीडियाला सुद्धा कमेंट ह्याच होत्या की लखन आणि सम्राट एक नंबर करणार गाडी.
<laughs> हां हां हो.
हा कसा योग जुळून आला?
हा तर जो जुळून आला म्हणजे <laughs> थोडा तुमचा बी पायऱ्याचा थोडा पराभव आहे त्याच्यात <laughs> जुळून द्यायचा असं नाही आहे.
नाही, गाडी ही गाडी पळायला पाहिजे अशी अपेक्षा होती आणि हां हां मनोहर भाऊला मी ती इच्छा व्यक्त केली होती की भाऊ लखन आणि सम्राट.
<laughs> हा, बऱ्याच मनाचे लोकांची अपेक्षा होती गाडी पळायला पाहिजे एकदा. हा, हो, मनोहर भाऊ बी म्हणे ना एकदा गाडी पळायची म्हणे सम्राटची लखनची.
हम्म. हम्म, हम्म.
त्या रोजच्या जांभळीच मैदानात म्हणे मला ते पळू म्हणे एकदा आपण गाडी.
हां
तेच चर्चा चालली होती. मग त्याच्यानंतर हे मैदान झाला तर चर्चा केली आम्ही, मग त्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच पायरा झालता ह्यो.
बरोबर. नाशिकचं मैदान झालं, त्या मैदानात पण एक नंबर केला होता सम्राटाने, तिथं कडानी गाडी होती.
हो, तशीच आता नाशिकला बी अशीच काढाना गाडी होती तिथं, आणि आजसुद्धा काढानाच गाडी होती शेमीला.
हां, पण वाटलं नाही तुम्हाला कुठेतरी धाकधूक होती?
हा, धाकधूक राहते शेवटी कडाना. मग काय आता दोन्ही गाड्या आमच्याच होत्या, त्याच्या टापच्या लागल्या, मग ते थोडी धाकधूक होतीच ना.
ते सगळ्यात प्रेक्षणीय बघायला मिळालं लोकांना, कारण चिमण्या आणि विराट तो घरचाच साज म्हणता येईल आणि लखन आणि सम्राट हा पण घरचाच साज म्हणता येईल जवळपास.
हा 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 हो. हम्म. हा, घरचाच घरचाच साथ धरून करा. आपल्या गावचे म्हणजे एकच गावचे बैल आले ना, असं थोडं जे.
आणि नशिबाना तुमच्या नशिबात असं येतं की जिथं जिथं सगळेच घरातले बैल राहतील तिथं तिथं सेमीमध्ये दोन तीन दोन तीन गाड्या निघतात.
हा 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 लागायतेच ते लगी दोन तीन लागायते, एक सुद्धा एक.
आता हे कितवं मैदान असेल, हे दुसरं तिसरं मैदान असेल जवळपास.
तिसरं चौथं मैदान आहे, कमीत कमी दोन ते तीन गाड्या एक शेमीत तरी लागात्या.
हां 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 काय याला याला काहीतरी पर्याय शोधा ना मग.
<laughs> नाही नाही, याला काही पर्यायच नाही आता, कधी एक मालकाच्या.
त्याला पर्याय आहे ना, त्याला पर्याय आहे ना.
हम्म.
मैदान ज्या ज्या अंतरावर आहे त्या त्या अंतरावर बैल काढा बाहेर.
हा, तेच होतं, पण आता काय मैदान मोठं होतं.
आज सगळे सगळे दावण आणलीत तुम्ही.
हो, रान चांगलं होतं पळाजोगतं. मी म्हणलं आता काय घेऊ आम्ही.
हां, म्हणजे फेरे घ्यायचे, फेरे घ्यायच्या ऐवजी तुम्ही आज मैदानच पळून घेतलं मग.
हम्म. हो हो हो.
बरं. ही सोनपेरवाडीची मंडळी पण आली, खास मैदानासाठी आली.
हो, आपले मित्र आहे पार तीनशे साडेतीनशे किलोमीटरहून आले इथं.
आता त्यात नवल नाही, आपणही तिकडे जात त्यांच्या भागात, पण पण ते
हा. हो, नाही पण ते आपल्यासाठी, आपण आपल्या गरजेसाठी जातो, ते आपल्यासाठी इथं आले.
आपल्यासाठी इथं आले.
<laughs> आपण हा.
पण आज पहिल्यांदा आली ही मंडळी <clears throat> आणि त्यांनाही आनंद झाला कुठेतरी.
हा, आनंद
म्हणजे जे बाकीचे बैल राहिले नाही गुलाला ठीक आहे, पण मग कुठेतरी सम्राटने एक नंबर केला, त्याच्यात त्यांना आनंद वेगळा.
आनंद होतच ना मग.
हां हां, काय सांगाल लखन आणि सम्राटच्या गाडीविषयी?
लखनन सम्राटची गाडीच पळती, काही विशेष नाही त्या गाडीचा.
हम्म,
गाडी म्हणजे मरतच नाही ते, पब्लिक नाही उद्या कुठे येऊ द्या, गाडीच पळते ती.
हां, द्या बाकीची मंडळी, सोनपेरवाडीची मंडळी त्यांच्याकडे द्या माईक. बाय नमस्ते, एकदा परिचय द्या ना तुमचा.
नमस्ते. माझं नाव राजू सय्यद. मी बारामतीवरून आ- संतुरवाडीवरून आलो आहे. आम्ही
बर, किती जण आलेत तुम्ही सकाळी?
आम्ही चौघजण आलो.
कसं बघता, कसं मैदान इकडं, काय वाटलं, काय फरक जाणवला का?
फरक नाही काय, चांगलं आहे इकडे बी.
नाही फाट्यांवरती किंवा माती
नाही, फाट्याचं मैदान चांगलं झालं ना, फाट्या बी चांगल्या होत्या.
मैदानामध्ये काही फरक जाणवतो का वातावरणात?
नाही काय वातावरण काय आता इथं सगळेच बैल चांगले पळणार आहेत तिथले.
नाही, वातावरणात काय बदल वाटतो? ज्या पद्धतीने तुमच्याकडं वातावरण आहे आणि इकडं जे आता तीनशे चारशे किलोमीटर तुम्ही अंतर कापून इकडं आले, तर वातावरणामध्ये बराच फरक पडतो.
वातावरण काय हो.
काय सांगाल, आजची जी गाडी विजयी ठरली लखन आणि सम्राट, त्या गाडीविषयी काय सांगाल? ही गाडी तुम्हाला बघायला मिळाली नसेल कदाचित त्याच्या अगोदर नाशिकच्या मैदानात.
नाही, ह्याच्या अगोदर नाही कधी भेटली, आता पहिल्यांदाच भेटली इथं.
हां
ते काय संभाजीनगरचे टॉपचीच बैल आहेत दोन्ही, ते काय गाडी पळतेच.
हां हां बाक बाकीच्या बैलांची पण अपेक्षा होती, कारण नेहमी तुमच्याकडे चिमण्या उतरतो तुमच्या घरी.
हो बरोबर आहे. काय आता एकाच सीमेत सगळे लागल्यामुळे थोडं दुःख आहेच, पण काय राहून द्या.
आणि हां हां काय वाटलं ज्यावेळेस सेमी पुकारला समालोचकांनी आणि चिमण्याची आणि लखनची गाडी एकाच सेमीत लागली, तुम्हाला अंदाज होता का, असं वाटत होतं गाडी त्या एका सेमीत लागेल म्हणून?
नाही वाटलं नव्हतं असं होईल, पण आता काय, आणि दोन्ही गाड्या सगळ्या चारही गाड्या एकाच गाडीत लागल्या ना, दोन गा दोनच गाठात.
हम्म, हम्म. बर, आज काय मुक्काम का मग?
आता निघालेलो, आता म्हणतात थांबा, आता बघू अजून कसं होतं.
बर, थांबा, आज सकाळी सांगितलं तुम्हाला पाहुणचार घेऊन जा, कारण की नेहमी तुमचा पाहुणचार आम्ही घेतो, तुम्ही आज आमचा पाहुणचार घेऊन जा.
नाही बघू, काय पाहुणचारचं काय असते तेव्हा, काय नाद आहे म्हणून आपण करतोय, बाकी काय पाहुणचारच काय नाही.
आणि ही मंडळी एकदम सर्वसाधारण मंडळी, तुम्हाला त्यांची परिस्थिती दिसल आणि कसे लोक आहेत ते पण तुम्हाला लक्षात येईल.
नाही,
कारण
काय बरोबर आहे.
आपल्यासाठी लय जीव देते तिकडं, म्हणजे पुरा अख्खा सीझन काढला ना.
नाही, आता त्यांचा पाहुणचार मी पण घेतलेला आहे, त्यांच्या घरी मी पण गेलेलो आहे, राहिलेलो आहे त्यांच्या घरी.
हो, त्याचं सांगा तेवढेच करतो कमी आहे.
शंभर टक्के
आमच्यासाठी काय काय करते ते आम्हालाच माहिती आहे.
शंभर टक्के एक वेगळी मंडळी माणुसकीच्या नात्यानं आज इथं आले.
काही बैल नाही, काही नाही त्याच्याकडे, फक्त आपल्यासाठी जीव देते ते.
बरोबर.
हो.
जाकीर भाई सोबत बोलू. द्या. नमस्ते.
नमस्कार.
काय चेहरा उतरलेला आहे?
नाही नाही काही नाही, आता आनंद आहे. सम्राटने एक नंबर केला.
मला वाटलं सम्राटनी एक नंबर केला म्हणून चेहरा उतरला का तुमचा?
<laughs> नाही नाही, एक नंबर केला सम्राटने, आनंद आहे. कोणती पण
मी हबीब भाईला तोच प्रश्न केला की सगळी सगळी दावण आली ज्या ज्या वेळेस एकत्र, त्या त्यावेळेस कुठंतरी एक किंवा दोनच गाड्या गुलालात राहता.
हे बघा, शेवटी नशिबाचा भाग आहे. तर सेमी वेगळे निघणं प्रत्येक मैदानात थोडी लगी वेगळेच निघणार आहे.
हां
आता आपले चार पाच बैल होते, एकामेकात निघणारच होते ना.
हम्म हम्म बर.
सेमी कमी होते, सात सेमी होते, त्यामुळं एकामेकात गुंतणारच होत्या पाच सहा गाड्या.
पण इतक्या बैलांचं नियोजन करणं सोपं जातं का? कारण की आता राजाचं नियोजन असेल.
नाही आता बा- फार कठीण आहे, पण आता सोनपिरवाडीच गँग आपली सगळे पोरं हे करते, त्यामुळं अर्जीच होत.
हम्म. नाही, प्रश्न पायऱ्याचा पण येतो, कारण की गाडा मालकाला, बैलगाडा मालकाला पायऱ्याच्या बऱ्याच अडचणी राहतात. तुम्हाला एवढं सहजासहजी पायरे उपलब्ध होऊन जाता का?
पायऱ्या पायऱ्याच्या बऱ्याच अडचणी, पण आपल्याला काही लोड येत नाही.
हम्म
आपले घरचे चार पाच नंदी एकमेकामध्ये कोणते कोणत्यात पळते, त्यामुळं काही जास्त लोड येत नाही.
हम्म हम्म. आता राजा याच्यात होता, राजा कशात होता? कॅडबरीमध्ये.
राजा कॅडबरीत होता, ती पण छान गाडी पळाली.
कॅडबरीत होता. वजीर पण चेंडूमध्ये होता.
हा
म्हणजे दोघंही बैल बाहेरचे होते.
हा, चांगली गाड्या पळाल्या.
चांगल्या गाड्या पळाल्या. ह्या गाडीविषयी काय सांगाल जाकीर भाई?
कोण
सम्राट आणि लखन.
ती गाडी पण काय एकच नंबर गाडी पळती. नाशिकला बी पळाली होती ना, तेव्हा सुट्टा एक नंबर केलता दोन तीन टांगे.
हम्म.
ती गाडी नांदखुळा पळती, त्या गाडीचा विषय नाही काही.
आता या गाड्यावरती कोण बसलं जॉकी म्हणून? शाकीर भाईच बसले का?
नाही, किशोर ड्रायव्हर बसेल.
बरं, नाही बाकीच्या गाड्यांवरती.
अं, शाकीरच होता.
बरं, इतकं सोपं होतं का हो इतक्या गाड्या एका दिवसात हाकलणं?
आता फार कठीण आहे, पण काय आता सगळे ॲडजस्ट करावं लागतं.
हम्म. बरं.
या मंडळींविषयी काय सांगाल सोनपिरवाडीच्या?
अर्धे बैल तेच मॅनेज करते मग, त्याच्याच विश्वासावर इतके बैल मग.
हां हां. आता ही मंडळी तिकडं बी तुमच्यासोबत दिसते, चिमण्याच्या मागं असेल किंवा राजा सम्राट असेल यांच्या मागं सगळे दिसतात आणि निस्वार्थ आहे, काही अ, अपेक्षा नाही त्यांना.
हा मग हा ते असे वेगळे लोक नाहीचे, ते घराघातलेच एक बैलच त्याचे मेन मुद्दा म्हणजे आपण तितकं जीव देत नाही, ते तितकं जीव देते आपल्या बैलावर.
हां हां बरोबर, नक्कीच.
मग
आणि मंडळी वेगळी खरंच.
हो,
अ, मी अगोदरही सांगितलं की मी त्यांच्या घरी जाऊन अ, राहून आलेलो आहे,
तर ते तुम्हाला फार चांगलं माहिती आहे त्याचं.
त्याच्यामुळं मला माहिती आहे त्यांचं काय.
हा,
त्याच्यामुळं माझी विनंती राहील तुम्हाला की ते तुमच्या घरी येणार आहे आता, चांगला आदरातिथ्य करा.
आणि सोनपीर गा गँगचं असं वैशिष्ट्य आहे, ज्या मैदानात जाईन त्या मैदानात गुलाल राहतो आम्हाला शंभर टक्के.
हां बरं,
त्याचा आशीर्वाद असा आहे आमच्या मागं.
चालतं. शुभेच्छा राहतील तुमच्या संपूर्ण टीमला आणि विशेष अ, कौतुक करल मी सोनपिरवाडीच्या मंडळींचं की शेवटपर्यंत थांबले तुम्ही या मैदानासाठी. धन्यवाद.